Headlines प्रायोजक राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी लेडीज व किड्स मॉल. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. निवडणूक आयोगावर टीका करण्याची राहुल गांधी यांची फक्त नौटंकी सुरू आहे. हा बालिशपणा करण्याऐवजी त्यांनी शिल्लक राहिलेली पक्षाची प्रतिमा सांभाळावी, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची टीका. राहता शहरातील नगर मनमाड महामार्गाची दुरावस्था. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीनं खड्ड्यांमध्ये झाडे लावत सरकारचा जाहीर निषेध. नगर मनमाड महामार्गावर अवजड वाहतुकीला बंदी. सातत्यानं अपघात होत असल्यानं बाह्य मार्गानं वाहतूक वळवली. एकरुके येथील तीन महिन्यापूर्वी केलेल्या एकरुके रामपूरवाडी शिवरस्त्याची दयनीय अवस्था, आम्हाला योग्य तो न्याय द्या, नागरिकांची मागणी. राहता इथं सेवा पंधरवड्याचा शुभारंभ. युद्ध पातळीवर मोहीम राबवून पानंद शिवरस्ते अतिक्रमणमुक्त करा, नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांची मागणी.